नमस्कार, TV next मराठीमध्ये मी ज्योती. आवाज कोल्हापूरच्या मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आवाज कोल्हापूरचं हे विशेष सत्र आपल्या कोल्हापूरकरांसाठी आहे, जिथं आम्ही वेगवेगळ्या भागांमध्ये जाऊन तिथल्या समस्या लोकांसमोर मांडतोय. तर आज या अनुषंगानंच आपण आहोत रंकाळा परिसरामध्ये. आता आपण उभं आहोत जुना वाशीनाका रोड इथल्या ठिकाणच्या रंकाळ्याच्या कडेला आणि जाणून घेऊया तिथल्या लोकांकडून की इथे नेमक्या कोल्हापूरसाठी असणाऱ्या समस्या काय आहेत. नमस्कार सर, आपलं नाव?
शाहीर दिलीप सावंत.
काय वाटते इथे तातडीनं सोडवण्यासारखी समस्या काय आहे?
तातडीने सोडवणं म्हणजे रंकाळ्याचं सुशोभीकरण तर झालं, परंतु सुशोभीकरणाच्या बरोबर अंतर्गत रंकाळा जो आहे तो पूर्ण जसा कॅन्सरातनं ग्रासला जातो मानवी शरीराला, तसं या रंकाळ्याला ड्रेनेजचे जे पाणी आहे तो रंकाळा खणविहारच्या बॅकसाईडला जर बघायला गेलं पतपत आहे, तिथं ड्रेनेजचं पाणी परताळ्यातलं आत येतलं जातं, तिथं वास्तविक तो फिल्टर हाऊस बसवला पाहिजे. दुसरी गोष्ट, नागरिकांना विनंती आहे की आपण भेल पुरी जेवायला वगैरे काहीतरी खायला येतो, पण कचऱ्याची समस्या ही रंकाळ्यात टाकली जाते, बॉटल टाकली जातात, प्लास्टिक टाकले जातात, हारतुरी टाकले जातात. ही रंकाळ्यात घाण करू नये. जसं आपल्या घरात कचरा आपण डस्टबिनमध्ये टाकला जातो, शेजारी रंकाळ्याच्या परिसरात डस्टबिन आहे तिथं कचरा टाकला जावा, जेणेकरून महापालिकेवर बी जास्त जास्त ताण येऊ नये आणि आपला रंकाळा स्वच्छ राहावा, ही तर खऱ्या अर्थानं गरज आहे. दुसरी गोष्ट पाहायला गेलं तर तुम्ही संध्यामठ आहे, संध्यामठ हा हेमाडपंथी बांधकाम आहे त्या काळातलं गेलं. आत तिथं महादेवाचं मंदिर आहे, गणपती आहे आणि संध्यामठ हा त्यातला खऱ्या अर्थानं पूर्वीचा रंकाळा आटला की आम्हाला त्या मठात जाता येत होतं, परंतु पाणी काहीला सोडलं जात नाही, त्यामुळे रंकाळा पाहायला मिळत नाही. आणि तिथलं जे आता जे बांधकाम आहे ते ढासळण्याच्या स्थितीत आहे. मग ते शक्यतो शासनानं त्याकडेही पाहिलं जावं, जेणेकरून रंकाळ्याचं सौंदर्यात आणि भर पडली जाईल आणि चांगला रंकाळा कुणाला नको आहे, तुम्हाला आम्हाला पाहिजे आहे, तर शक्यतो रंकाळा चांगला राहावा हा उद्देश त्यातला महत्त्वाचा.
नमस्कार सर,
नमस्कार, मी रवींद्र संभाजीराव चव्हाण.
आपलं नाव? आता आपण रंकाळा परिसरातला जुना वाशीनाका साईडच्या रंकाळ्याच्या किनाऱ्यावरती आहोत आपण आणि आपण पाहिलं की कोल्हापुरात ह्या रंकाळ्यावरती थोडंसं लक्ष आहे, सुशोभीकरण सुरू आहे, तरी पण तुम्हाला काय वाटतं की आता तातडीनं सोडवण्यासारखी समस्या इथं काय आहे?
तातडीनं सोडवण्यासारखी समस्या इथं रंकाळ्यात आत्ता ज्या वाशीनाक्याच्या परिसरात आपण बघतो तर एक म्हणजे ते रंकाळ्यात टाकलेलं निर्माल्य, प्लॅस्टिकचा कचरा हे उठाव झाला पाहिजे एक. आणि दुसरी गोष्ट, नागरिकांना विनंती की त्यांनी ते टाकू नये, त्यांनी टाकायचं आणि महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी तो कचरा काढा हे विरोधाभास आहे. आणि त्याच्याशिवाय इथं आता फुटपाथ चांगला केलेला आहे, ही मात्र स्वच्छता ठेवायची जबाबदारी महापालिकेची आहे, तिकडं त्यांचं दुर्लक्ष होत आहे. आणि इथं आता आपण फाशीच्या झाडाच्या नाही तो रस्ता गेट तर इथं हा गेट आहे ते एक नेहमी उघडं राहिलं पाहिजे, समोरचं आहे ते. हा एक राहिलं. आता इथं जे अनावश्यक झाडून वाढलेलं आहे, ही झाडे झुडपे वाढलेले आहेत, त्यामुळं रंकाळ्याचं सौंदर्य दिसत नाही. तर ही सगळी झाडं काढली पाहिजेत. आणि रंकाळ्याच्या परिसरात झाडं लावताना ती साधारणपणे 4-5 फूट उंचीची फुलांची झाडं असावीत, की त्याच्यापेक्षा जास्त वाढली की ते रंकाळ्यात दिसत नाही. सुशोभीकरणाच्या उद्देशानं झाडं लावायची तर ती कुठली लावावीत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. एक आता शालिनी पॅलेसच्या परिसरात जर बघितलं तुम्ही तर शालिनी पॅलेसच्या परिसरात शालिनी पॅलेसच्या आतल्या बाजूला पण झाडं वाढलेली आहेत आणि शालिनी पॅलेसच्या बाहेर अनावश्यक नारळाची झाडं लावलेली आहेत. ती साधारणपणे 1975 नंतर लावलीत. 1975च्या पूर्वी तिथं नारळाची झाडं नव्हती, त्यामुळं शालिनी पॅलेसची सुंदर इमारत आणि त्याचं सुंदर प्रतिबिंब रंकाळ्यात दिसत होतं, ते दिसत नाही. तर आता ती जी म्हणजे अनावश्यक झाडं काढून टाकली पाहिजेत. एवढ्या उंच वाढणारी शालिनी पॅलेस झाकून जाणारी झाडं आता इथून पुढं तिथं लावू नयेत. लावायची असतील तर जास्तीत जास्त 3-4 फूट उंचीची फुलांची झाडं तेवढी सुशोभीकरणासाठी लावावीत, एवढीच माझी विनंती आहे.
धन्यवाद. नमस्कार मॅडम, आपलं नाव?
माझं नाव राजश्री रवींद्र चव्हाण.
तुम्ही इथेच राहता का?
हो, मी शिवाजी पेठेतच राहते, खंडोबा तालीम.
रोज मग आता हे रंकाळ्याचं एवढं केलेलं आहे, वॉकिंग ट्रॅक केलेलं आहे, तर तुम्ही रोज फिरायला वगैरे येता का?
हो, सकाळी रोज येते.
कसं वाटतंय मग?
हां, ट्रॅक केलेलं चांगलं आहे, कारण नागरिकांचं बाहेरचं जी लोकं येऊन इथं घाण केलेली आहे संध्यामठच्या तिथं, की आंघोळा करणे, तिथं कपडे टाकून जायचे, परत कचरा म्हणजे नारळ कारण नसताना तिथं जे टाकून जातात ते महापालिकेने रोज किती काढायचं.
हं. अरे. हं.
आणि रंकाळा प्रेमीची पण लोकं आहेत इथं, ती पण कचरा उठाव सकाळी करत असतात.
हं. हं, हं, हं.
तर नागरिकांनी हे करू नये ही आमची विनंती आहे.
नमस्कार, मी जिजाई रवींद्र चव्हाण.
अच्छा.
मी शिवाजी पेठेतली आहे, खंडोबा तालीमजवळ राहते.
काय वाट हां.
रोज सकाळी मॉर्निंग वॉकसाठी रंकाळ्यावर जाते. तर परगावच्या स्त्रिया येतात, त्या रंकाळ्यावर आंघोळ करतात, पण कपडे बदलण्यासाठी एखादी तरी खोली हवी.
हं.
निदान रंकाळ्याच्या बाहेरच्या बाजूला तरी आडोसा म्हणून स्त्रियांना कपडे बदलण्यासाठी खोली हवी.
बरं.
राहिलं रंकाळ्यावर ज्या खाऊच्या गाड्या आहेत तिथे संध्याकाळी पिझ्झा बर्गरचे बॉक्स पडतात, तर प्रत्येक गाडीवाल्यांना विनंती आहे की त्यांनी एखादी तरी डस्टबिन ठेवावी की जेणेकरून आपल्या रंकाळ्यात लोक कचरा टाकणार नाही.
हं, हं.
आणि बाहेरच्या नागरिकांना पण विनंती आहे की त्यांनी नारळ टाकू नये रंकाळ्यात आणि रंकाळा स्वच्छ ठेवावा, त्यांनी घाण करू नये, ही विनंती आहे.
बरोबर आहे.
धन्यवाद.
नाव?
शुभम गोगावले.
इथले रहिवासी आहात का तुम्ही?
नाही नाही, आम्ही पुणेकर आहे, पण आम्ही रक्षाबंधन किंवा भाऊबीजला आमची बहीण दिली इथं कोल्हापूरला, तिथे येत असतो आम्ही.
हं. कसं वाटलं तुम्हाला कोल्हापूर?
कोल्हापूर छान आहे. आलो की आम्ही इकडं रंकाळ्याला येतो फिरायला, म्हणजे महालक्ष्मी मंदिर, रंकाळा इकडं फिरायला येत असतो.
अच्छा, हां. हं. किती म्हणजे कधी-कधी येता तुम्ही?
वर्षातनं दोनदा येतो आम्ही फक्त, म्हणजे भाऊबीज असेल किंवा काय असेल तर.
हं.
तर आलो की इकडं येतो आम्ही रंकाळ्याला.
मग काय वाटतंय इथं तुम्हाला काही तातडीनं सोडवण्यासारखी समस्या असं म्हणून काय वाटतं का?
आता तुम्ही बघितलं तर इथं बघा ना किती कचरा, ते गुरं सगळे तिथं आतमध्ये धुतं ते, म्हणजे स्वच्छतेचा थोडंसं अभाव दिसतो.
हं. हं.
कारण ते क्रांतिकारकांचं हे झाड आहे, तरी पण इथं म्हणजे अस्वच्छता आहे. लोक काय घाण टाकतात ते बघा, तिथं कचरा आहे झालं आहे सगळीकडं, निर्माल्य टाकले जाते सगळं, त्यामुळं सगळं अस्वच्छ वाटते आता.
हं.
म्हणजे असं टिकवून ठेवलं पाहिजे या गोष्टी ज्या पूर्वीच्या आहेत त्या, असं मला वाटतं.
हं. आता तुम्ही पुण्यात पण राहता आणि इकडं येता, कसं येता?
हां हां. आम्ही येताना ट्रेननी वगैरे किंवा ह्यानी येतो.
हं. आणि इथं आल्यानंतर काय वापरता तुम्ही का चालत येताय?
नाही नाही, आम्ही आमची गाडी आहे टू व्हीलर, ती वापरतो आम्ही फिरताना.
हं. मग असं तुम्हाला काही अजून समस्या वाटतात का, की गाडीवरून येताना वगैरे?
हां, नाही, ट्रॅफिकचा समस्या भरपूर आहे तिकडं.
हं.
आत्ता येताना बघितलं रंकाळ्याच्या स्टँडच्या इथं भरपूर ट्रॅफिक, म्हणजे हे जाम झालेली बघितली.
हं.
ट्रॅफिकच्या समस्या आहे जरा इथं, पुण्यासारखंच आहे, पुण्यात पण तेच आहे ट्रॅफिकची समस्या.
अच्छा.
सांगण्यात कसं आहे माहिती का, की विषय असा आहे की कोल्हापूर आहे ना, हे निसर्गाचं माहेरघर आहे.
हं.
आणि त्याच्यानंतरनं इथली माणसं जी आहेत ना ती एकदम जॉली आहेत. आणि विषय असा आहे की आता आम्ही फिरलो, सगळीकडं गेलो, पण आम्हाला आहे ना हे जे वातावरण जे सूट झाले ना ते आम्हाला पुण्यात पण होत नाही, तेवढं वातावरण सूट आम्हाला कोल्हापूरमध्ये येतं आहे.
<chuckles> हं.
आता आम्ही बघितलं, फक्त हे आहुती ज्यांची गेली आहे त्यांना न्याय मिळायला पाहिजे आणि त्याच्यानंतरनं ह्यांचं जे काय असेल ते त्याच्यानंतरनं ते विषय व्यवस्थित झाला पाहिजे, असा विषय आहे.
हं.
आणि त्यामुळं रंकाळा, कोल्हापूर, महालक्ष्मी, ज्योतिबा हे एक नंबर व्यवस्थित ठिकाण आहे.
हं. हं.
त्याच्यामुळं काय वाटत नाही. आणि वर्षातनं आम्ही इथे एकदा येतो, त्याच्यामुळे आम्हाला इथे एवढा आनंद होतो ना.
हं.
आणि इथं आल्यानंतरनं जे पुण्यात फिलिंग नाही आहे ती कोल्हापूरला एवढी फिलिंग आहे ना की इथं आल्यानंतर ना असं वाटतं स्वर्गात आल्यावर असं वाटतं.
हं.
बाकी काय बोलायचं आता?
ठीक.
समस्येबद्दल काय सांगणार?
समस्या तर काय, इथं आता रंकाळ्याला आलो आहे, इथं कचरा पडलेला आहे, इथं लोक बेकायदेशीर येतात, मासे पकडतात, हे ते, हे फक्त थांबलं पाहिजे. कोण कुठे दारूच्या बाटल्या पडल्या तिथं. आता हे कोल्हापूर म्हणजे ना एक नंबर जगामध्ये फेमस आहे, पण इथं जो कचरा पडला आहे तो पहिला महानगरपालिकेने पहिला स्वच्छ केला पाहिजे. त्याच्यानंतरनं महानगरपालिकेचं इथं मला लक्ष वाटत नाही आहे. इथं कचरा पडला आहे, कोणी पण कुठं पण जातं आणि त्याच्यानंतरनं इथं सगळं जी जी दुर्गंधी फैललेली आहे ते महानगरपालिकेचं कोल्हापूर महानगरपालिकेचं लक्ष नाही आहे इथं. ते पहिलं फक्त व्यवस्थित झालं पाहिजे इथं, हे माझं म्हणणं आहे.
नमस्कार सर, आपलं नाव?
मयूर सुरेश शेळके.
आता आपण जुना वाशी नाका इथल्या ठिकाणच्या रंकाळ्याच्या कडेवरती उभे आहोत. काय वाटते तुम्हाला, इथे तातडीनं सोडवण्यासारखी समस्या काय आहे?
आत्ता सोडवण्यासारखी समस्या म्हटला तर तुम्ही कचराच आहे, कारण इथे कचरा भरपूर आहे. त्यामध्ये नागरिकांचं पण कर्तव्य आहे की त्यांनी कचरा टाकू नये आणि दुसरं महानगरपालिकेचं काम आहे की त्यांनी इथला कचरा साफ करावा. आता कचऱ्याचंच आहे, एक मिनिट. आणि दुसरं लहान मुलांसाठी खेळण्याची सुविधा आहे, बट तिथं पण काही जणांनी, नागरिकांचंच काम आहे की काचेच्या बाटल्या म्हणजे दारूच्या बाटल्या वगैरे टाकलेल्या आहेत, त्या फक्त साफ केल्या आणि थोडं होल्डिंग ठेवलं की नागरिकांनी इथे बाटल्या टाकू नये, लहान मुलं खेळायची सोय आहे वगैरे, तर महत्त्वाचं होईल.
सक्ती केली पाहिजे असं म्हणताय.
सक्ती केली पाहिजे.
बरं बरं. अजून काय वाटते की हे कशामुळं होतंय आणि यावरती काय उपाय केले जातील?
कशामुळं होतं आहे म्हटलं तर आपण सांगेल की इथं एक वॉचमन उभा केला तर जास्त महत्त्वाचं होईल, जो नागरिकांना गायडन्स देईल की इथे काही करू नका किंवा स्ट्रिक्टली त्यांना अवॉइड करता येईल आपल्याला. कारण रात्रीच्या वेळी काय होतात की काही नागरिक आहेत ते दारूच्या वगैरे बाटल्या दारू पिऊन तिथं टाकतात जिथं लहान मुलं खेळतात.
बरोबर.
मग तिथं वगैरे जर वॉचमन अशी सुविधा झाली तर ते तिथं टाकणार नाहीत. एक महिनाभर केलं तर नागरिकांना कळेल की इथं आहे कोणीतरी बघण्यासाठी, ते यायचं बंद होतील इन फ्युचरमध्ये.
बरोबर. नमस्कार, आपलं नाव?
तेजस पाटील.
कोल्हापूरचे रहिवासी आहात का?
हो, मी इथंच राहतोय रंकाळ्याच्या परिसरात.
हां. काय वाटतं इथं काय समस्या आहेत?
का आता आपण वेळ घालवण्यासाठी विरंगुळा म्हणून इकडे येतोय आम्ही रंकाळ्यावर, सुट्टीच्या दिवशीच ते पण येते. पण इकडं कचऱ्याचं प्रमाण एवढं वाढले की 2 मिनटं पाण्यात हात घालायची पण इच्छा होत नाही किंवा वास इतका येते. आता तिकडेच बघितला तर फेस झाला आहे, मासे मरून पडल्यात, असे काय काय भरपूर इथं दुर्गंधी झाला. यावर हीच समस्या जाणवलं इथं आल्यावर.
तुम्ही काय सांगाल?
बाकी काय बसायला वगैरे आहे इकडं व्यवस्थित.
हां. हं.
समस्या म्हणजे आपल्यासाठीच हे म्हणजे रंकाळा सुशोभीकरण केलेलं आहे, तर आपल्यासाठीच बसायला उठायला हे आपल्याला करून दिलेलं आहे, तर त्याची स्वच्छता पण आपणच राखायला पाहिजे ना.
हं.
कारण आपलीच लहान मुलं वगैरे आपण घेऊन येतो. आपण फिरायला कशासाठी येतो, तर घरामध्ये जर बोर होत असेल तर आपण विरंगुळ्यासाठी वगैरे येतो इथं. पण परत इथली घाण वगैरे बघून आपलं मन परत नाराज होतं. तर ही घाण कशामुळं होते, तर आपणच ती करतो आणि आपणच त्याची जर काळजी नाही घेतली तर मग एक प्रकारे निसर्गाचा आपण हेच करतोय, म्हणजे
हं. बरं.
अपमान केल्यासारखंच आहे एक प्रकारे निसर्गाचा. तर त्याची काळजी पण स्वच्छता ठेवून आपण घेतली पाहिजे. आणि मला असं वाटतं की आपल्यापासून सुरुवात केली तर कुठेतरी हे परिवर्तन दिसून येईल. कारण ते एक वाक्य आहे ना, समाज हा परिवर्तनशील असतो आणि परिवर्तन हे स्वतःपासूनच घडवायचं असतं. तर मला सांगावंसं वाटतं की आपण सर्वांनीच हे लक्षात घेतलं पाहिजे की आपण कुठंही जाऊ, जिथं जिथं फिरायला तिथं तिथं कचरा होऊ नये एवढी तरी आपण एक काळजी घेतली पाहिजे.
हं. आता कचरा तर झालेला आहे. ह्याच्यावरती आता काय उपाय करता येईल असं वाटतंय तुम्हाला?
मला असं वाटतं की आपण आता जे खायला वगैरे आणतो तर जिथं-तिथं डस्टबिन वगैरे ठेवले गेले पाहिजेत.
हं.
त्याच्यानंतर अवेअरनेस बोर्ड वगैरे असतात, ते बोर्ड वगैरे झाडाला वगैरे लावले गेले पाहिजेत.
हं.
निदान तेवढं तरी वाचून बाबा इथे टाका, टाका असेल तर मग तिथं उचलून तरी टाकतील ॲटलिस्ट, एवढं तरी केलं पाहिजे.
हं.
परवाच घडलेली घटना की रंकाळा स्वच्छ करत असताना आपल्याला कासव मेलेला आढळला. तर हे कशामुळं होते, तर ह्याच्यामागची कारणं हे आपणच बनतोय. कारण त्यांचं जीवन पण धोक्यात आले असं म्हणायला काही हरकत नाही. कारण त्यांना मुक्त जगण्याचा अधिकार आहे ना, जसं आपल्याला मुक्त जगण्याचा अधिकार आहे. तर आपल्याला जर कुठं घाण वगैरे वास येत असेल तर आपण ते स्वच्छ करतो.
हं.
पण त्या प्राण्यांचा जर विचार केला तर त्यांची काळजी घेणंसुद्धा हे आपलंच एक कर्तव्य बनते असं मला वाटते. आणि सगळ्यांनीच याची दक्षता घ्यावी एवढंच मी सांगते.
बोला.
तो घाट आहे, त्या घाटाला पायऱ्या नाहीत, ते कोणतरी पडलं तर?
हं.
ह्यात आता घाण आहे, मासं मेल्यात, हे काढाय नको.
हां.
ह्यात गवत आहे, घाण आहे, बाटल्या टाकतात, हे बंद करा की तुम्ही. हे चांगल्या पद्धतीनं करा हो.
हं.
आता माणसं आंघोळ करतात, पलटत होत्यात, बरोबर आहे की चांगलं आहे हे.
हं.
स्वच्छता पाहिजे, झाड लोटायला माणूस पाहिजे, सेक्युरिटी गार्डन पाहिजे.
हं.
कोणतरी माणूस पाणी बघायला गेलं आणि आत पडलं तर त्याला गार्डन नको, लोखंडी पाईप आणि जर सावधान, इथून पाणी खोल आहे, जाऊ नका, असं पाहिजे.
हं.
आता तुम्हाला कोल्हापूरचं मला तुम्हाला माहिती आहे, बाहेरच्याला काय माहिती आहे?
हं. हं.
काहीच नाही. पण जर पाण्यापाशी बघायला गेलं तर पाय ठेवून बघू नका, पाणी खोल आहे.
हं.
ह्याची काय ते सुधारणा पाहिजे.
होय.
काय माणूस आला की गेला, कपडे धुवाय गेला, खाली मेला, पडला. आता त्या घाटावर आंघोळ करतात, धुणं धुत्यात, तुम्ही वॉचमॅन ठेवा की मावशी आंघोळ करा, कपडे धुवा, वरच्या पायरीहून घरी जावा.
हं. हं.
पाय निश्चल. कुणाला का 3 वाजल्यापासून चालू असते, 3 वाजल्यापासून. म्हणजे नको हो, त्याला सेक्युरिटी गार्डन पाहिजे, त्याला वॉचमॅन पाहिजे, त्याला गेट तर पाहिजे.
हं. हं, हं.
हे रंकाळ्याला कसं आहे, काहीच जागा नाही, उघडे आहे, कुठनं बी जातात.
होय.
कोण दगडावरून उडी मारून जातोय, कोण कसा जातोय, ह्याचा काय उपयोग आहे सांगा मला. आता हे चांगले झाडं लावली, पार माणसं बसतात की नाही, हे कसं झालं चांगलं?
हं.
ह्याच्यावर माणूस पाहिजे हो. ह्याच्यात काय वाईट नाही, सगळंच चांगलं आहे.
हं.
खरं ते दगडं कंपाऊंडची परवा कंपाऊंड रंकाळा दुरुस्त केला आहे, पैसे दिले, मग ती दगडं कशी निघाली? आता जाताना बघा त्या कोपऱ्याची दगडं पडल्यात त्या गेटची, म्हणजे बसवाय नकोत.
हां.
कोणतर माणूस आला याच्यामध्ये गावला आणि मेला तर? तुम्ही सिमेंट घातले का वाळू घातले, ती दगडं पडली कशी? शाहू महाराजांनी बांधलेल्या कट्ट्याची पडली नाही, तुमचीच का पडलीत? काम चांगलं केलं नाही तुम्ही. ही लाईट एक दिवशी लागती, एक दिवशी बंद पडते, तांबडी.
हं.
ह्या इथनं चालू त्या डी मार्ट तिकडे, इकडची लागली की तिकडची बंद, तिकडची लागली की इकडं चालू. आम्ही म्हणलं मामा दुरुस्त करा येणार, असं का हो, त्या वायरीत पाणी जाते.
हं.
अरे वायरीत पाणी जाते म्हणजे काय, माणूस कोणतं धडकून मरेल की. मग ते लावले कशाला?
हं.
तुम्ही सांगता घरात जेवण करताय, तुम्ही जर जेवण करताना 2 खोंगा जर चटणी टाकली तर नवरा जेवल कसा जेवल? आणि तिखट ढोंग केले का नवराने खाऊनी म्हणून केले? मग हे तेच पॉईंट आहे. आता आपण अंगात शर्ट घालतोय, खालचा वर आणि वरचा खाली बटन लावला तर, अरे हे खुळं आहे काय?
हं.
खुळं बी कोंडाळ्या खाते, मरत नाही, परमेश्वर अवतार आहे. असा भानगडी आहेत. बघा माझं काय मानणं चुकतंय का बरोबर आहे बघ बाई. हां, आता हे मी गाय घेऊन येतो, गाईला फिरवाय पाहिजे, तिला वैरण घालायला पाहिजे, पाणी पाजायला पाहिजे, का नुसती गाय पाळायची?
हं.
आता आपण लगीन केलं, बायको केली, बायको लुगडं नको का गाव घेईल? पोरं झाली, शाळा शिकवाय नको, कपडे घ्याय नको, मग हे करणार कोण?
बरं.
तुम्ही गाडी घेतली, त्या गाडीचा पेट्रोल कोण आमचा आबा घालायचा? गाडी तांबरून जाईल किती? घेतले कशाला? शोला दाखवायला.
हं.
हां, तुमची ऐपत आहे त्याच्या मानानं वागा उभाळ.
हं.
आपली ऐपत नाही तर नादाला लागायचं नाही. हाय ती साधी बाधी कपडे घालून दिवस काढायचे. तो पहिला घाट बघा करा, तो हे एक दगडं पडलेली लावा, कुठं कुठं काय काय दगडं आहेत ते करायला सांगा.
हं. हं. बरं.
कोणतरी बसाय गेलं की वरची दगडं हल्ल्यात, ते आता हे फुल केलं, ह्याच्या पायपा बरोबर बसल्यात, हे कसं काम चांगलं झालं झालं की नाही?
हं. हं.
तिकडं जायला वाट आहे, इकडं जायला वाट आहे. की आमचं एवढंच म्हणणं आहे बघा, ह्या घाटावरनी हे तुम्ही सेक्युरिटी गार्डन ठेवा.
बरं, बरं. तर आज आपण सुंदर अशा रंकाळ्याला भेट दिली आणि इथल्याच लोकांकडून थोडंसं गप्पा मारल्या तर असं लक्षात आले की इथं काही समस्या देखील आहेत. तर अशाच तुमच्याही एरियामध्ये जर काही समस्या असतील तर आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आम्ही तिथे येऊ, त्या समस्यांचा आढावा घेऊ आणि ह्या समस्या तुमच्या जनतेपर्यंत पोहोचू.